नमस्कार, Smitas cloud kitchen आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. काल खूप जोरात पाऊस सुरू होता आणि मुलांना भूक लागली. मुलांनी पावसात मस्त चटपटीत खायचं ठरवलं, म्हणून मी त्यांच्यासाठी चाटचा हा प्रकार बनवला. पाहताच तुमच्या तोंडाला देखील पाणी सहज सुटलं असेल. गॅस पेटवून त्यावर मी अर्धी पाण्याने भरलेली पातेली ठेवून घेतली आहे. या पाण्यात अर्धा चमचा मीठ मी टाकून घेतलेला आहे. पाणी व्यवस्थित तापल्यानंतर म्हणजेच या पाण्यातून वाफा निघायला सुरुवात झाल्यावर मी त्यात 1.5 कप ओल्या मक्याचे दाणे टाकून घेतले. हे मक्याचे दाणे फक्त 2 मिनिटं पाण्यात उकळून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांनंतर मी आता गॅस बंद करून घेतला आहे. मक्याचे दाणे अगदी व्यवस्थित उकळले आहेत, कलर देखील छान बदललेला आहे. आता हे मक्याचे दाणे एखाद्या छिद्र असलेल्या गाळणीत काढून घ्यायचे आहेत. मक्याचे दाणे काढून घेतल्यानंतर मी परत गॅस पेटवून घेतला आणि त्यावर पॅन ठेवून घेतली आहे. या पॅनमध्ये मी फक्त अर्धा चमचा बटर टाकून घेणार आहे. बटर व्यवस्थित तापल्यानंतर त्यात आता मक्याचे दाणे टाकून घ्यायचे आहेत आणि फक्त 1 मिनिटं मीडियम फ्लेमवर हे मक्याचे दाणे परतवून घ्यायचे आहेत. मक्याचे दाणे म्हणजेच कॉर्न व्यवस्थित परतवून झाल्यानंतर गॅस बंद करून घ्या. आता त्यात एक छोटा बारीक कापलेला कांदा घाला, अर्धा बारीक कापलेला टोमॅटो, पाव टीस्पून चाट मसाला, पाव टीस्पून मिरेपूड, पाव टीस्पून जिरेपूड, जिरेपूड तशी ऑप्शनल आहे, अर्धा टीस्पून कश्मीरी मिरची पावडर घाला, थोडी कोथिंबीर आणि अर्धा टीस्पून किंवा त्यापेक्षा थोडा जास्त लिंबूचा रस घाला. मी जरा जास्तच घातलेला आहे. मीठ मी आधीच घातल्यामुळे आता घातलेलं नाही. आता हे सर्व घटक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही आवडीनुसार अजून थोडं मीठ घालू शकतात. गरमागरम मसाला कॉर्न चाट इथे खाण्यासाठी रेडी आहे. तुमच्या तोंडाला पाहिल्याबरोबर सहज पाणी सुटलं असेल. कलर देखील अगदी सुरेख आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. गरमागरम आता हा चाट खाण्यासाठी सर्व करून घ्यायचा आहे. पावसात मसाला कॉर्न चाट खायची मजा काही औरच असते. तुम्ही देखील माझ्या पद्धतीने मसाला कॉर्न चाट बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.